नमस्कार शेतकरी मित्रांनो, बंधूंनो, मी राजाभाऊ उगले, भूगोल अभ्यासक, आपणासमोर आज सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पुढील चोवीस तासात राज्यामध्ये कशा स्वरूपाचा पाऊस होईल या संदर्भातला अंदाज गणेशरायाच्या आगमनाच्या पार्श्वभूमीवर आपण पाहणार आहोत. मित्रांनो, आज गणेश चतुर्थी, महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री गणरायाचे आगमन आज होत आहे. या निमित्ताने माझ्या सर्व तमाम शेतकरी बांधवांना, मित्रांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आजपासून पुढील पाच दिवस सातत्याने राज्यामध्ये पावसाच्या ॲक्टिव्हिटीज या चालू राहणार आहेत. पण आपण आज आणि उद्या चोवीस म्हणजे चोवीस तासाचा अंदाज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, फॉलो करा, शेअर करा, लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवाराला यामध्ये जोडा. तर मित्रांनो, आज पश्चिम घाट जो आहे त्याला आपण सह्याद्री पर्वत श्रेणी म्हणू, सह्याद्रीचा पर्वत म्हणू, या संपूर्ण सह्याद्रीच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाच्या ॲक्टिव्हिटीज निर्माण होत आहेत. विशेषतः पुणे विभाग असेल, नाशिक विभाग असेल, कोल्हापूर असेल, खाली सांगली, सातारा असेल, या संपूर्ण घाटमाथ्यावर जोरदार पाऊस होणार आहे. त्यामुळे पुन्हा एकदा उतारावरील जे जलाशय आहेत, उजनी असेल, जायकवाडी असेल, अशा मोठ्या जलाशयामध्ये पाणी परत एकदा आवक वाढणार आहे. त्यानंतर नाशिकचा जो पूर्व भाग आहे या भागातील शेतकऱ्यांचे सातत्याने फोन येत आहेत की आमच्या भागात अद्याप समाधानकारक असा पाऊस झाला नाही. खुद्द नाशिकसुद्धा त्यामध्ये सहभागी आहे. नाशिकमधील सिन्नर असेल, तुमचं निफाड असेल, मालेगाव असेल, येवला असेल, येवल्याला लागून जो छत्रपती संभाजीनगरचा जो भाग आहे, गंगापूर आहे, वैजापूर आहे, या भागातसुद्धा समाधानकारक पाऊस नाही. तर मित्रांनो, आज या सर्व पट्ट्यामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता ही निर्माण होत आहे.
विशेषतः या पावसामध्ये विजांचं प्रमाण हे जास्त आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी अशी एक सूचना मी त्यांना करतो. त्यानंतर आपण जालना जिल्हा, जो माझा स्वतःचा जिल्हा आहे, या जालना जिल्ह्याचा अंदाज पाहू. जालना जिल्ह्यामध्ये सातत्याने घनसावंगी जो भाग आहे या पट्ट्यात अधिक पाऊस झालेला आहे. परतूर आहे त्या भागात अधिक झालेला आहे. मंठ्यामध्ये समाधानकारक म्हणजे जास्तीचा पाऊस झालेला आहे. परंतु जालना जिल्ह्यातील भोकरदन आहे, जाफराबाद आहे, अंबड आहे या पट्ट्यात अद्यापही समाधानकारक पाऊस झालेला नाही. विशेषतः जालना जिल्ह्याचा जो पश्चिम भाग आहे या पश्चिम भागातील जे जलाशय आहेत ते अद्यापही भरणे बाकी आहेत. म्हणून मित्रांनो, आजपासून चोवीस तासात आणि पुढे पाच दिवसामध्ये निश्चितच या जलाशयामध्ये पाणी जमा व्हायला सुरुवात होईल आणि समाधानकारक पाऊस या भागात पुढील चोवीस तासामध्ये होणार आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण आहे, कन्नड आहे, सिल्लोड आहे. त्यानंतर कन्नडला लागून जळगाव जिल्ह्यातला जो भाग आहे चाळीसगाव, या पट्ट्यात कन्नड पट्ट्यात आज जोरदार पाऊस होणार आहे. विशेषतः मालेगावमध्ये आज जोरदार पावसाच्या नोंदी होणार आहेत, सिल्लोडमध्ये होणार आहे, या भागात होणार आहे. त्यानंतर पैठण जो आमच्या अंबड तालुक्याला लागून असणारा जो भाग आहे आणि या पैठणमध्ये जायकवाडी जलाशय आहे, या भागात सातत्याने पावसाचं प्रमाण कमी आहे. स्थानिक जलसाठे या भागात अद्यापही भरलेले नाहीत, म्हणून तिथला सुद्धा शेतकरी फोन करून विचारणा करतो, सर मोठा पाऊस आमच्याकडे कधी आहे? तर मित्रांनो, या निमित्तानं मी तुम्हाला सांगू इच्छितो, आजपासून पुढील पाच ते सहा दिवस हा जोरदार पाऊस होत आहे आणि विशेषतः चार सप्टेंबर आणि पाच सप्टेंबरला आणखी जोरदार पाऊस आपल्या सर्वच महाराष्ट्रातील विभागामध्ये हे होणार आहे. मित्रांनो, त्यानंतर आपण धाराशिव, सोलापूर, लातूर आणि बीड या भागातला विचार करू. या भागात पावसाचा जोर आजसुद्धा अधिक राहणार आहे. विशेषतः हा भाग दक्षिण मराठवाड्याचा येतो आणि दक्षिण मराठवाड्यात, पूर्व मराठवाड्यात या प्रणालीमुळे निश्चित पाऊस जास्त पडणार आहे. म्हणून मराठवाड्यातील बहुतांश जिल्हे जे आहेत, परभणी आहे आमचा, परभणी जो जिल्हा आहे आमच्या जालना जिल्ह्याला लागून असणारा, बीड आहे, त्यानंतर हिंगोली आहे, नांदेड आहे. नांदेडमधून सुद्धा काही शेतकरी फोन करून विचारतायत की पाऊस कधी कमी होईल. परंतु मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो, नांदेडमधील पाऊस हा आता कमी नाही तर आजपासून तो वाढत जाणार आहे. तर हा एक अंदाज आमच्या शेतकरी मित्रांनी लक्षात घ्यावा. त्यानंतर पश्चिम विदर्भातील बहुतांश शेतकरी आपल्या हवामान साक्षर चळवळीला जोडल्या गेलेले आहेत. तेथील सुद्धा शेतकरी सातत्याने फोन करून विचारणा करतायत. त्यामध्ये अमरावती असेल, वाशिम असेल, बुलढाणा असेल, जळगाव असेल, या भागात सुद्धा शेतकरी आपल्या हवामान विशेषतः बोधवड या भागात सुद्धा आज पाऊस पडणार आहे. बुलढाणा परिसरात पडणार आहे. लोणार परिसरामध्ये आज पावसाच्या ॲक्टिव्हिटीज निर्माण होत आहेत. नंदुरबार, धुळेच्या काही भागामध्ये विशेषतः उत्तरेकडील साईडमध्ये जोरदार पावसाची शक्यता याही भागात निर्माण होत आहेत. सातत्याने वातावरणात चेंजेस आपल्याला होताना दिसून येते, ज्यामुळे मॉडेल ज्या पद्धतीने आम्हाला सिग्नल देतात, इंडिकेट करतात, त्या पद्धतीने आम्हाला अंदाज द्यावा लागतो. तरी मित्रांनो, पश्चिम विदर्भातील बहुतांश जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पावसाच्या शक्यता आज होत आहे. अशा रीतीनं महाराष्ट्रातील सर्वच विभागात हा जोर निश्चितच पूर्व विदर्भातील जे जिल्हे आहेत, चंद्रपूर आहे, गडचिरोली आहे, भंडारा आहे, गोंदिया आहे. चंद्रपूरमधील काही मित्र माझे मला फोन करतायत, त्यांनी मला सातत्याने त्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सहभागी केलेले आहे, ॲड केलेले आहे. ते आपल्या हवामान साक्षर चळवळीमध्ये सहभागी झालेले आहेत. मित्रांनो, हा संपूर्ण भात पिकवणारा भूभाग आहे, त्यामुळे निश्चितच या भागात पाऊस हा जास्त पडतच असतो. मी मा मागील दोन दिवसापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितले की जेव्हा बंगाल अरबी समुद्रावरून बाष्पयुक्त ढग जेव्हा निघतात, वाऱ्याच्या वेगानं यांचं वहन हे पूर्वेकडे होत असते, लो प्रेशर सिस्टीमकडे, आणि त्यामुळे जसजसे ते पूर्वेकडे जातील तसतशी या ढगांची पातळी खाली खाली येते आणि पूर्वेकडील पूर्व विदर्भामध्ये जोरदार पाऊस पडतात, घाटावर जोरदार पडतात. परंतु मधला जो पर्जन्य छायेचा जो प्रदेश आहे, जो आपण दक्षिण उत्तर त्याला सातत्याने म्हणतो, या पट्ट्यामध्ये कायमच पावसासाठी प्रतीक्षा करावी लागते. परंतु पुढील चोवीस तासामध्ये या पट्ट्यात पाऊस वाढणार आहे. आमच्या पुणे जिल्ह्यातील दौंड असेल, बारामती असेल, येथील काही आमचे मित्र आहेत, मंचर असेल, नारायणगाव आहे, या भागातील काही मित्रपरिवार आपल्या चळवळीला जोडला गेलेला आहे. शिवनेरी परिसर आहे, या सर्वच परिसरामध्ये शिर्डी आहे, येवला आहे, येवला परिसरातसुद्धा भरपूर मित्र कंपनी, वैजापूर आहे. या सर्व पट्ट्यामध्ये आज पावसाच्या ॲक्टिव्हिटीज वाढणार आहेत मित्रांनो, आणि निश्चित आपली जी पावसाची गरज आहे ती भागणार आहे. अशा रीतीनं हा जो पाऊस आहे हा पाऊस आज सातत्याने दुपारनंतर सा साधारणतः दुपारनंतर या पावसाच्या ॲक्टिव्हिटीज वाढणार आहेत आणि रात्री उशिरापर्यंत हा पाऊस सक्रिय राहणार आहे. या पावसामध्ये विजांचं प्रमाण अधिक आहे, त्यामुळे माझ्या तमाम शेतकरी मित्रांना मी विनंती करतो की सावध राहा, सतर्क राहा, विजापासून सुरक्षित राहा. धन्यवाद.